बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
निर्माल्य संकलनातून खत निर्मिती. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे सांगली जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी निर्माल्य गोळा करण्यात आले. देशाने मला काय दिले यापेक्षा आपण देशासाठी काय केले या उक्तीप्रमाणे अखंड निस्वार्थीपणे देशसेवा समाजसेवा करणाऱ्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने व पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून सांगली जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी निर्माल्य गोळा करण्यात आले. समाजसेवा करत असताना नागरिकांचे आरोग्य उत्तम राहावे, त्यांना स्वच्छ निर्मळ पाणी पिण्यासाठी मिळावे या उदात्त हेतूने नदीच्या पाण्याचे प्रदूषण होऊ नये यासाठी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने निर्माल्य संकलन करून खत निर्मिती करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला होता. या उपक्रमाचा भाग म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवामध्ये सातव्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा गौरी विसर्जना दिवशी व अकराव्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशी दिवशी सांगली जिल्ह्यात कृष्णा नदी माईघाट सांगली, श्री गणेश तलाव मिरज, श्री दत्त मंदिर कवठेमहांकाळ, आटपाडी तलाव, विवेकानंद नगर तलाव विटा, नेवरी नाका विटा, आळसंद तलाव, कृष्णा पूल आमनापूर, येलूर बिरोबा मंदिर डोह परिसर शिराळा, श्रीरामलिंग बेट बहे व येरळा नदी तुरची या ठिकाणी निर्माल्य संकलन करण्यात आले. यामध्ये सातव्या दिवशी व अनंत चतुर्दशी दिवशी असे दोन्ही मिळून एकूण छत्तीस टन इतके निर्माल्य गोळा करण्यात आले. या उपक्रमासाठी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सहाशे तेहतीस श्री सदस्य उपस्थित होते. गोळा केलेले निर्माल्य तीस ट्रॅक्टरच्या मदतीने खत निर्मितीसाठी घेऊन जाण्यात आले. मास्क व हँडग्लोव्ज वापरून गोळा केलेल्या निर्माल्यामधून प्लास्टिक पिशव्या बाजूला काढण्यात आल्या. निर्माल्य संकलन करूया, नदी प्रदूषण टाळूया हा संदेश डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सर्व गणेश भक्तांना देण्यात आला. Tej Maharashtra Newsसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.